नमस्कार, मी Panjab Dakh. आज आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतामध्ये, इथं कापसाचं शेत आणि हे आमच्या घर शेतातलं दोनशे वर्षापूर्वीचं हे वडाचं झाड आहे. जी सेंद्रिय शेती करते त्यांना एक सांगू इच्छितो, ज्या ज्या ठिकाणी वडाचं झाड असतं ना त्याच्या खाली गांडूळ खूप तयार होतात, म्हणून हे सगळ्यांना सर्वप्रथम सांगतो. आणि या ठिकाणाहून मी माझ्या वडा गाव घरात शेतातल्या वडाच्या दोनशे वर्षापूर्वीच्या वडाच्या झाडापासून एक अंदाज देणार आहे. तर ह्या वडाच्या झाडापासून एक तुम्हाला सांगू इच्छितो, राज्यात आज सांगायचं झालं तर चोवीस जुलैपासून ते सत्तावीस जुलैपर्यंत राज्यात वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे. कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं मुसळधार पडणार आहे, कुठं अतिवृष्टी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. तर सुरुवात सांगतो, आज समजा आज आहे चोवीस जुलैपासून आज पूर्व विदर्भाकडे पाऊस सुरू होणार आहे, म्हणजे एका दिवस चालू झालेला असेल. चोवीस जुलै पंचवीस सव्वीस पर्यंत पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्ह्यामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, इकडे नांदेड, म्हणजे चोवीसपासून चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेपर्यंत या पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी मोठा पाऊस, कुठं लहान, कुठं रिमझिम, कुठं पाणी साचल, कुठं पेंडवालता असा पाऊस पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील म्हणजे पाच जिल्ह्यामध्ये चोवीस आजपासूनच पाऊस सुरू झालेला असेल आणि आता सुरू देखील होईल. पश्चिम विदर्भात देखील पाच जिल्ह्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशी, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यामध्ये म्हणजे चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि सगळ्यांना जीवदान भेटणार आहे. कुठं मोठा पाऊस होईल, कुठं अतिवृष्टी होईल, कुठं रिमझिम पडेल, म्हणून हे पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात येतं. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे येऊ. नांदेड जिल्ह्यामध्ये काल मी घुंगराळा या ठिकाणी शेतकरी मेळाव्याच्या गेल्याच्या नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये आजमध्ये पाऊस चालू आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये धर्माबाद, बिलोली, धर्माबाद, बिलोली, पेनूर, पुन्हा ते मुदखेड, मनमाड या भागामध्ये पाऊस कमी होता, आता रात्री पडला, पण त्यांना देखील आनंदाची बातमी, आणखी चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेपर्यंत चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी वड्याला पाणी येईल, कोणत्या शेतामध्ये पाणी साचेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर ना परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यात देखील आज दुपारनंतर पुन्हा परभणी जिल्ह्यात देखील पाऊस जोराचा येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. चोवीसपासून ते सत्तावीसपर्यंत परभणी जिल्ह्यात बी चार दिवस वेगवेगळ्या भागात सर्व गावामध्ये पाऊस पडून जाईल, म्हणून हे परभणी जिल्ह्यानं लक्षात घ्यायचं. लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, लातूरमध्ये रात्री देखील खूप पाऊस पडला, लातूर धाराशिव देखील खूप पाऊस झाला. तर ला त्या दोन जिल्ह्याला सांगू इच्छितो, लातूर आणि धाराशिवमध्ये चोवीस, पंचवीस, सव्वीस पर्यंत सत्तावीस तारखेपर्यंत लातूर आणि धाराशिवमध्ये दररोज वेगवेगळ्या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. कुठं मुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं पेंदवाळता पडणार आहे, पण त्या चार दिवसामध्ये सगळीकडं कोणी त्या पावसातून वंचित राहणार नाही. त्याच्यानंतर बीड जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा आणि संभाजीनगर या तीन जिल्ह्यामध्ये सांगू इच्छितो की चोवीस आज चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीसपर्यंत ना आपला बीड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दररोज म्हणजे चोवीस पंचवीस ह्या चार दिवसामध्ये वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. पण सगळ्या पिकांना जीवदान ठरणार आहे. काही शेतामध्ये पाणी साचल, वड्याला पाणी येईल, कुठं पूर येईल, म्हणून अशी परिस्थिती या तीन जिल्ह्यामध्ये राहणार आहे. त्याच्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये वळू. नगर जिल्ह्यामध्ये काय झालं, पाऊस पडलेलाच नाही, म्हणजे कमी पडला आहे. तर ते शेतकऱ्याचे फोन येतात, मला पाऊस नाही, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी सांगतो. आज दुपारनंतर तुमच्या ठिकाणी नगर जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी खूप ठिकाणी वेगळ्या वेगळ्या भागामध्ये दुपारनंतर पाऊस सुरू होईल. पण तुमच्या म-, भागामध्ये न अहिल्यानगरमध्ये म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत वेगवेगळ्या भागात पाऊस पडेल आणि तुमच्या देखील पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर पुणे जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीसपर्यंत सरीव सरी चालू राहतील, सरीव सरी चालू राहतील, म्हणून त्या शेतकऱ्यांनी पश्चिम महाराष्ट्रातल्यानी हे अंदाज घ्यायचा. त्याच्यानंतर आता आपण वळू सगळ्यात मा-, महत्त्वाचा उत्तर महाराष्ट्र. उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, इकडं लासूर, इकडं जळगाव, पारोळा या यावल या भागामध्ये काय झालं, शेतकऱ्याचे फोन आले, आमच्याकडं पाऊस नाही, जवळपास पंधरा वीस दिवस झालं, काही भागात पडायला आणि काही भाग सुटलेला आहे. तर त्यांच्यासाठी त्या यवत आपलं धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार या चाळीसगाव या तालुका या भागातल्या शेतकऱ्याला सांगतो की आज चोवीस तारखेला म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल. पंच पंचवीसला आणखीन थोडा वाढणार आहे, सव्वीसला जास्त वाढेल आणि सव्वीस सत्तावीसला मात्र तुमच्या इकडे चांगला रिमझिम पाऊस पिकाला पडणार आहे. म्हणून या उत्तर महाराष्ट्रान उत्तर महाराष्ट्र खानदेशल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण इकडं वळू, खानदेशाकडे वळू, जळगावकडे वळू. जळगावकडल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणि जळगावच्या घाटाच्या खाल्ल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, टुनकी ते नांदुरा त्या भागात देखील काही भागामध्ये घाटाच्या वर बुलढाण्याकडे पाऊस झाला आणि खाली झालेला नाही, तर त्यांना देखील सांगतो ह्या चार दिवसामध्ये चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस जुलैपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र या म्हणजे आता ह्यामध्ये सत्तावीस तारखेपर्यंत कोणी याच्या पावसात वंचित राहणार नाही, सगळीकडे पाऊस पडून जाईल आणि सगळ्याला जीवदान ठरणार आहे. त्याच्यानंतर आठ एक अठ्ठावीस तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर ओसरणार, एकोणतीस तारखेला परत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाकडे चांगलं ऊन पडणार, म्हणून शेतीचे कामे करून घ्यायला काही हरकत नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर हे पाऊस गेल्याच्या नंतर अठ्ठावीस तारखेच्या नंतर पाऊस विश्रांती घेतल्याच्या नंतर अठ्ठावीस जुलैच्या नंतर विश्रांती घेतल्याच्या नंतर मग जुलै ऑगस्टच्या मात्र दुसऱ्या आठवड्यात पाऊस येणार आहे. मग शेतकऱ्यांनी तोपर्यंत दहा बारा दिवसामध्ये शेतीचे कामे करून घ्या, म्हणजे अठ्ठावीस जुलैपर्यंतच पाऊस आहे. त्याच्यानंतर दहा बारा दिवसानंतर परत काय होणार आहे, थोडी विश्रांती देईल शेतकऱ्याला कामं करण्यासाठी. आज जर हे पाऊस नाही थांबला तर हे सगळे जे एवढं पीक आलेलं आहे ना, हे कापसं इतक्या पावसानं आमच्या इकडले उंबळत आहेत, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.
हे आहे आपला तीन बाय एकचा कापूस. तीन बाय एकवर एकदाच खत दिलेला, परत खत देणार नाही. आता याला ती वाढ बंद करणार आहे. जमलं तर काय करणार आहे, एक तर लिओसिन मारणार आहे किंवा चमत्कार वाढून मारून नेसा कल्टर मारून याची वाढ बंद करणार आहे. म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि या या कापसाला दोन फवारण्या केलेल्या आहेत आता, मग तीन फवारण्या झालेल्या आहेत. सुरुवातीला काय केलं तर हुमिक जेल एक मारलं होतं, चॅलेंजर एक मारलं होतं. त्याच्यानंतर बी एस एफ कंपनीचं बी एस एफ कंपनी सेपिना देखील मारलेलं होतं. हे असा प्लॉट आहे आणि याला तीन फवारण्या झालेल्या आहेत.